अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोघांच्या मध्ये एक आठवड्याभराचं एक युद्ध याच महिन्यामध्ये झालं. या युद्धाचा शेवट एका शस्त्रसंधीनं झाला असला तरी अफगाणिस्तानच्या मनात पाकिस्तानबद्दल प्रचंड राग आहे. कारण अफगाणिस्तानमधल्या सामान्य लोकांच्यावर, तिथल्या शहरांच्यावर, काबूल कंधारसारख्या शहरांच्यावर पाकिस्तानने एअर स्ट्राईक्स केले. पाकिस्तानने अगदी अफगाणिस्तानमधल्या छोट्या छोट्या शहरांना, खेडेगावांना टार्गेट केलं आणि तिथं अफगाणिस्तानचे काही क्रिकेटर्स देखील मारले गेले. याबद्दल आम्ही न्यूज तुम्हाला अगोदर सांगितले देखील होती. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता अफगाणिस्ताननं या गोष्टींचा वेगळ्या पद्धतीनं काटा काढायचा ठरवलाय आणि त्यासाठी अफगाणिस्तान पाकिस्तानचं पाणी बंद करायच्या विचारात आहे. आता इथं अफगाणिस्तान देखील राजकीय दृष्ट्या आता थोडासा चतुर झालाय. तालिबानला तेवढं होणं गरजेचंच आहे, कारण आतापर्यंत पाकिस्ताननं इस्लामच्या नावावर एक मुस्लिम राष्ट्र म्हणून अफगाणिस्तानचा कायम वापर केलाय, तालिबानचा देखील कायम वापर केलाय. पण आता मात्र तालिबान स्वतःला इस्लामच्या पलीकडे जायचा प्रयत्न करतोय, किमान त्या राजकारणाच्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला हँडल करायला बघतोय. आणि यावेळी अफगाणिस्तान असं सांगतोय की आम्हाला पाकिस्तानचं पाणी बंद करणं महत्त्वाचं नाही आहे, तर आम्हाला आमच्या नद्यांवरती धरणं बांधायची आहेत, आमच्या लोकांना पिण्याचं पाणी पाहिजे आहे, आमच्या लोकांना वीज पाहिजे आहे, त्यासाठी आम्हाला हे करायचं आहे. या सगळ्याचा पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे? कारण एकीकडे भारतानं पाकिस्तानच्या 3 नद्यांचं पाणी ऑलरेडी बंद केलेलं आहे, त्यामुळे पाकिस्तानला आता दोन्ही दिशांनी एक जबरदस्त फटका बसणार आहे. पाकिस्तानचं पाणी सर्व बाजूंनी बंद व्हायची ही वेळ आहे. त्याचा परिणाम काय होईल आणि अफगाणिस्तान कशा पद्धतीनं हे करू शकतो, भारत याला मदत करेल काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Afghanistan आणि पाकिस्तान या दोन देशांच्या मध्ये 2600 किलोमीटरची एक सीमा आहे. तुम्ही जर नकाशामध्ये बघितलं तर या सीमेवरच पाकिस्तानमध्ये हिंदुकुश पर्वतामध्ये या कुनार नावाच्या नदीचा उगम होतो. ही कुनार नदी पाकिस्तानमध्ये उगम पावते आणि ती तिथून अफगाणिस्तानात लगेच प्रवेश करते. अफगाणिस्तानात गेल्यानंतर अनेक किलोमीटर, जवळजवळ 300-400 किलोमीटरचा तिचा प्रवास अफगाणिस्तानमध्ये होतो, ज्यामध्ये ही नदी म्हणजे कुनार नदी पुढे जाऊन काबूल नदीला मिळते. काबूल नदीला मिळाल्यानंतर ही काबूल नदी पुढे पाकिस्तानात प्रवेश करते आणि पाकिस्तानमध्ये अटक या शहरामध्ये आल्यानंतर ही नदी येऊन सिंधू नदीला मिळते. तेच अटक जे मराठ्यांनी जिंकलं होतं. त्यामुळे या नदीवर पाकिस्तानला वाटतं की आपला हक्क आहे, कारण नदीचा उगम पाकिस्तानात होतो, पण नदीचा जास्तीत जास्त प्रवास हा अफगाणिस्तानातच होतो. त्यामुळे अफगाणिस्तानला वाटतं की या नदीवर आपला हक्क आहे. अफगाणिस्तानच्या तालिबानचे सर्वोच्च नेते असणाऱ्या मौलवी हिबातुल्ला अखंडजादा यांनी असं सांगितलं की पाकिस्ताननं कितीही कांगावा केला तरी अफगाणिस्तान आता या कुनार नदीवर एक धरण उभारणार आहे.
आणि या धरणाचं संपूर्ण कामकाज हे अफगाणी कंपन्यांच्याकडूनच केलं जाणार आहे. त्यासाठी जो काही पैसा लागेल तो उपलब्ध केला जाईल आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल असं अखंडजादा यांनी सांगितलंय. त्यांचं म्हणणं आहे की अफगाणिस्तानला जी विजेची गरज आहे, अफगाणिस्तानला जी पिण्याच्या पाण्याची गरज आहे, याशिवाय अफगाणिस्तानमध्ये शेतीसाठी जे पाणी लागतं या सगळ्यासाठी या धरणाचा उपयोग होऊ शकतो आणि त्यासाठी त्यांना ते करायचं. अशा पद्धतीनं अफगाणिस्तानातून पाकिस्तानात वाहणाऱ्या छोट्या मोठ्या म्हटल्या तर 6 नद्या आहेत. या सर्व नद्यांच्या वर येणाऱ्या काळात अफगाणिस्तान धरणं बांधू शकतो. अजून त्यांनी या सर्व नद्यांच्या वर धरणं बांधण्याची घोषणा केलेली नाही. त्यांनी आता फक्त कुनार नदीवर धरण बांधायची घोषणा केलेली आहे. पण या 9च्या 9 नद्यांच्या वरती अफगाणिस्तान धरण बांधू शकतो हे त्यांनी एक प्रकारचं सुतोवाच केलंय. कारण त्यांनी म्हटलं की सिरीज ऑफ डॅम्स म्हणजे काही धरणं उभी केली जातील. आता अफगाणिस्तानचा हा जर मूव बघितला तर आणि अफगाणिस्तानचं मागच्या काही महिन्यांपासूनचं भारताचं रिलेशन बघितलं तर असं लक्षात येतं की अफगाणिस्तान जे काही करतोय ते एक प्रकारे भारताला कॉपी करतोय. भारतानं देखील या वर्षीच्या मे महिन्यात इंडस वॉटर ट्रीटी म्हणजे सिंधू जल करार निलंबित केला होता आणि तो भारत पाळणार नाही असं सांगितलं होतं. पण किमान भारत आणि पाकिस्तानमध्ये नद्यांचं पाणी शेअर करण्यासंबंधीचा एक सिंधू जल करार होता तरी अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचा कुठलाही जलकरारच नव्हता. आतापर्यंत अफगाणिस्तानमध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सत्ता आल्या आणि गेल्या, कुणीही अफगाणिस्तानमधल्या सामान्य लोकांचा विचार केला नाही, तिथं धरणं बांधायचा विचार केला नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्यामुळं पाकिस्तान फुकट अफगाणिस्तानमधून येणारं हे पाणी वापरत होता. कोणताही करार नाही, कोणतंही वॉटर शेअरिंग ॲग्रीमेंट नाही, ट्रिटी नाही, काही नाही, सगळं पाणी पाकिस्तानला मिळत होतं. त्यामुळे आता पाकिस्तानला खूप प्रॉब्लेम्स वाटायला लागलेले आहेत. पण हे जरी असलं तरी आणि भारताची कॉपी अफगाणिस्तान करत असला तरी अफगाणिस्तानकडे एक मोठा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे पैशाचा. आणि अफगाणिस्तानवर सत्ता आहे तालिबानची. तालिबानकडे एक प्रकारची दहशतवादी संघटना म्हणून जग बघतं, अमेरिका बघतो म्हणजे जग बघतं असं म्हणता येतं, कारण जगातल्या अनेक देशांचं अशाच पद्धतीचं एक मत असतं. आता तालिबानला एक सत्ता म्हणून फक्त रशियानं मान्यता दिलेली आहे, त्याशिवाय अगदी भारतानं देखील तालिबानच्या या सरकारला अधिकृत मान्यता दिलेली नाही. भारतानं आता फक्त एम्बेसी म्हणजे दूतावास चालू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे याच महिन्यात. त्यामुळे तालिबानचा सगळा इतिहास बघता, तालिबान ज्या पद्धतीनं आपली सत्ता राबवतो ते बघता अनेक राष्ट्र तालिबानला आर्थिक मदत करायला पुढे येतील याबद्दल थोडीशी शंका आहे. त्या परिस्थितीमध्ये अफगाणिस्तानला पैसा उभा करण्यासाठी रशियाकडे पाहावं लागेल किंवा इतर काही सहकारी राष्ट्रांच्याकडे पाहावं लागेल, पण तिथं अफगाणिस्तानला मदत होईल की नाही सांगता येत नाही.
अफगाणिस्तानचं सध्याचं जे सरकार आहे तालिबानचं, ते सरकार अनेक राष्ट्रांच्या पर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहे. जसं आमिर खान मुत्ताकी या महिन्यामध्ये भारतात येऊन गेले, त्यांनी भारताबरोबर संबंध सुधारायचा प्रयत्न केला, जे संबंध थोडे बहुत सुधारले देखील. अशा पद्धतीने अफगाणिस्तान प्रयत्न करतोय आपली इमेज बदलण्याचा, पण त्याचवेळी पाकिस्तान मुद्दाम अफगाणिस्तानची खोड काढतोय आणि अफगाणिस्तानला परत एकदा युद्धामध्ये गुरफटून ठेवायचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं पाकिस्तान जाणून बुजून करतोय, कारण अफगाणिस्तान स्थिर झालेला, अफगाणिस्तानमध्ये एक चांगलं सरकार, एक चांगलं राष्ट्रहिताचा विचार करणारं, विकासाचा दृष्टिकोन ठेवणारं सरकार असणं पाकिस्तानला परवडत नाही. आणि इथंच मग भारताची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. भारत खरोखर मग या ठिकाणी अफगाणिस्तानला मदत करेल काय, एखादं धरण बांधून देईल काय, याबद्दल अजूनही शंका आहे. कारण अफगाणिस्तानमधलं जे सरकार आहे ते तालिबानचं आहे आणि तालिबानबरोबर अशा पद्धतीचे डायरेक्ट संबंध ठेवणं भारताला अजून तरी परवडणार नाही, कारण भारताला जगातल्या इतर देशांना यासाठी उत्तर द्यावं लागेल. उलट पाकिस्तान असं म्हणायला लागेल की बघा, भारत तालिबानला म्हणजे एक दहशतवादी संघटनेला मदत करतोय. पण याचा अर्थ असा नाही की भारतानं अफगाणिस्तानला या अगोदर कधीच मदत केली नाही. भारत अफगाणिस्तानला नेहमी मदत करत आलेला आहे. अफगाणिस्तानमधले अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स भारतानं फंडिंग केलेले आहेत. अफगाणिस्तानमध्ये ह्युमॅनिटेरियन एड म्हणजे तिथं सामान्य लोकांसाठी लागणारा गहू आणि इतर खाद्यपदार्थ, इतर औषधं या गोष्टी भारत कायम पाठवत असतो. गेल्या 11 वर्षात यामध्ये भरपूर वाढ झालेली आहे. हे सगळं करत असताना भारत आणि अफगाणिस्तानचे संबंध अतिशय चांगले आहेत. पण भारतानं फक्त एवढीच मदत केलेली नसून भारतानं एक सलमा नावाचं एक धरण देखील अफगाणिस्तानच्या हेरात प्रांतात उभारलेलं आहे. या धरणाला इंडिया अफगाण फ्रेंडशिप डॅम असं देखील म्हटलं जातं. पण हे धरण भारतानं अफगाणिस्तानमध्ये पूर्वीचं सरकार असताना केलेलं आहे, तेव्हा तालिबानचं सरकार नव्हतं. त्यामुळं खरंच भारतानं जर या ठिकाणी मदत केली तर पाकिस्तानला मोठी मिरची लागेल, त्यात काही वाद नाही. पण अफगाणिस्तानला आता खरोखर भारताच्या मदतीची गरज आहे, रशियाच्या मदतीची गरज आहे आणि थोड्याफार प्रमाणात इथं चीन देखील अफगाणिस्तानची मदत करू शकतो, कारण भारताच्या दृष्टीनं पाकिस्तानची नाकेबंदी करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी एक इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, ती म्हणजे अफगाणिस्तानला स्वतःची एअर डिफेन्स सिस्टीम असावी लागेल आणि स्वतःची एअरफोर्स देखील असावी लागेल, कारण पाकिस्तानकडे एअरफोर्स आहे, अफगाणिस्तानकडे एअरफोर्स नाही. पाकिस्तान आपल्या एअरफोर्सचा वापर करून या बांधलेल्या धरणावर एअर स्ट्राईक देखील करू शकतो. पाकिस्तान कुठल्याही लेवलला जाऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे. पण मग इथं खरोखर भारत मदत करू शकतो, भारत मोठा भाऊ होऊ शकतो अफगाणिस्तानचा, पण भारतानं असं होणं योग्य आहे का की योग्य नाही, याचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.